नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहे हे आपण डायरेक्ट प्रत्यक्ष फील्डवर आलेलो आहोत. त्यावेळेस आपल्याला काही समस्या माहीत पडल्या ते तुम्ही आता पाहून घ्या. तुमच्यासोबत सुद्धा असं झालेलं आहे का? दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. राजू परशुराम गुडे, अंतरगाव,
अंतरगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
आता आम्ही शेतात आलो, इथं काय नेमका प्रॉब्लेम तुमच्या शेतात झालेला आहे?
काही नाही, हे रोयानं नाही का पराठी खाल्लेली आहे, शेंडे खाल्लेले आहे,
हे शेंडे खाल्लेले आहे असे. बरं बरं बरं, कारण इथे जंगल लागून आहे, बरोबर आहे.
हा, जंगल लागून आहे.
इथं शेंडे खाल्ले आहे भाई, इथं सुद्धा पाहू शकता तुम्ही शेंडा खाल्लेला आहे कपाशीचा.
हो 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 हो
बरं, मग तुम्ही ज्यावेळेस बाजारात गेले औषध आणण्यासाठी, म्हणजे झपाट्यानं फुटवा वाढला पाहिजे याच्यासाठी तुम्ही दुकानात गेले, दुकानदारानं तुम्हाला काय औषध दिलं?
हो हो. हे औषध दिलेलं आहे बा,
3 औषधं त्यांनी दिलेलं आहे. पहिलं औषध आहे स्टिकर, काय भाव दिले?
हे 200 काहीतरी लावलेलं आहे वाटते बा ते.
250 रुपयाच्या जवळपास हे लावलेलं आहे. आणि हे पावभऱ्याची पॅकिंग आहे, 250 रुपये म्हणजे खूप महाग झालं. हे एवढा आयटम 100 रुपयातच येते बाजारात, दुसऱ्या कंपनीचे 100 रुपयात येते एक. त्यानंतर हे 160 रुपयाचं मोनोक्रोटोफॉस शिवालिक कंपनीचं आहे, मोनोलिक नावानं.
160,
तिसरा आयटम दिलेला आहे, याच्यात के व्हायब्रंट नावाचा आयटम दिलेला आहे, 340 लावलेला आहे.
340, 340 लावलं आहे.
याची खरंच याला गरज आहे का? कारण मुख्य जो घटक आहे, कारण हे तर कीटकनाशक आहे, याच्या जागी यांनी एक चम्मचभर निरमा जरी टाकला असता, म्हणजे कपडे धुण्याचा सोडा जरी टाकला असता तरी चाललं असतं, ते खूप स्वस्तात पडलं असतं. त्यानंतर ह्या के व्हायब्रंट नावाचा आयटम, याच्यात चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट दिलेले आहे, ग्रेड 2 असं याच्यावर दिलेलं आहे, इथं तुम्ही वाचू शकता ग्रेड 2. ठीक आहे. आता हे जे ग्रेड 2 आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, आता खरंच सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज सुरुवातीच्या काळात असते का? अशा पद्धतीचं जर तुमचंही पीक झालं असेल, जवळपास हे जर हिशोब लावला तर 750 रुपयाच्या घरात हे तिन्ही आयटम गेलेले आहे. पंप पडतात फक्त 3, बरोबर आहे, 3 किंवा 4 पंप पडतात.
बरोबर.
एक 1.25 एकर जमीन आहे आणि एवढ्याशा जमिनीसाठी 750-800 रुपये खर्च करण्याची गरज आहे का?
हो,
तर उत्तर आहे नाही. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात आपली फसवेगिरी होते तर मग अशा टेक्निकल बाबी तुम्हाला कोण सांगू शकते की जेणेकरून तुमचा फायदा होईल, कमी रुपयात तुमचा उत्पादन वाढेल. आता भाऊंना आपण डेमो देणार आहोत Agri Power अमृतचा, जेणेकरून त्याचा शेंडा 100% वाढेल आणि खूप स्पीडनं वाढेल. म्हणजे आता इकडे पहा, जुनी जी कपाशी आहे इकडे दाखवा, हे जी जुनी कपाशी आहे जे यांना रोयानं खाल्लेली नाही आहे, या कपाशीची हाईट किती आहे आणि रोयानं खाल्लेली जी कपाशी आहे या कपाशीची हाईट किती आहे, मग हे याची बरोबरी करू शकते का? तर उत्तर आहे हो, करू शकते. तर मग त्यासाठी काय वापरलं पाहिजे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. तुम्हालासुद्धा अशा पद्धतीचे काही प्रॉब्लेम असतील तर मला संपर्क जरूर करा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.